yawal तालुक्यातील न्हावी या गावात अलंकार बिअर बार समोर लावलेली मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली आहे. ही मोटरसायकल चोरी झाल्याची घटना दिनांक पंचवीस May रोजी सायंकाळी साडेसहा वाजता उघडकीस आली. सर्वत्र मोटरसायकलचा शोध घेण्यात आला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून न आल्याने faijpur police ठाण्यात दिनांक सत्तावीस May सोमवार रोजी सायंकाळी चार वाजून अठ्ठावीस मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्हावी तालुका yawal या गावात अलंकार बिअर बार आहे. या बिअर बारच्या समोर सचिन भास्कर साळुंके राहणार न्हावी यांनी आपली मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस एन अठ्ठ्याण्णव एकोणचाळीस ही लावली होती. तेव्हा या बिअर बारच्या समोर लावलेली मोटरसायकल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर faijpur police ठाण्यात सचिन साळुंके यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास फैजपूरचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार देवीदास सुरदास करीत आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers एकोणीसशे पस्तीस पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, Yawal.